बेघर, निराधार, पीडित मनोरुग्ण महिला आणि बंधूंच्या उपचार आणि पुनर्वसनासाठी कार्य करणाऱ्या श्री अमृतवाहिनी ग्राम विकास मंडळाच्या मानवसेवा प्रकल्पाच्या इमारतीच्या कामाचे भूमिपूजन उद्योजक रमणलाल लुंकड आणि समाजसेवक सुवालाल शिंगवी यांच्या हस्ते झाले. मानवसेवा प्रकल्पाच्या कार्याला हातभार लावण्यासाठी पुणे येथील उद्योजक रमणलाल लुंकड यांच्या आर्थिक योगदानाने मानवसेवा प्रकल्पाची सुसज्ज इमारत उभी राहत आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी समर्थ शेवाळे, सुनीता गरड, आकाश लुंकड, संजय शिंगवी, संस्थेचे संस्थापक दिलीप गुंजाळ, राजेंद्र छल्लाणी, सुरेश मेड आदी उपस्थित होते. ज्यांना समाजाने नाकारले, हेटाळले त्या निराधार पीडित मानसिक विकलांगांच्या उसवलेल्या आयुष्यात मायेचा टाका घालायचे काम मानवसेवा प्रकल्प करत आहे. तसेच दिलीप गुंजाळ यांनी उभे केलेले मानवतेचे कार्य मानसिक विकलांगांना नवजीवन देत आहे, असे यावेळी बोलताना रमणलाल लुंकड म्हणाले. अमृतवाहिनी ग्राम विकास मंडळाच्या मानवसेवा प्रकल्पांतर्गत 2500 निराधार पीडित मनोरुग्ण महिला आणि पुरुषांचे पुनर्वसन करण्यात आले. तसेच सध्या या प्रकल्पात 93 लाभार्थी उपचार घेत आहेत.
मी रमणलाल लुंकड, पुण्यामध्ये राहतो. बिल्डिंग कंस्ट्रक्शनचा माझा व्यवसाय आहे आणि मला जे पैसे मिळतात त्याची माझ्या मुलांना किंवा नातवांना आवश्यकता नसल्यामुळं ते मला कुठेही खर्च करण्यास परवानगी देतात. तो पैसा मी अशा अनाथ लोकांकरता वापरतो, जसं वृद्धाश्रम, गोशाळा किंवा अशा अनाथ लोकांची शाळा, अशा ठिकाणी मी तो पैसा वापरतो. इथं आल्यानंतर हे पाहिलं की इथं खरोखरच ही संस्था त्या लोकांचं फार मोठं काम करते. कारण जी लोकं कुठून तरी पकडून आणले जातात, त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं, त्यांचे हात तोडतात, पाय तोडतात, जीभ तोडतात, हे सगळं ऐकलं आणि खरोखरच त्याबद्दल वाईट वाटलं आणि या संस्थेबद्दल कौतुक वाटलं की ही संस्था त्याबद्दल काम करते आणि त्या संस्थेमार्फत ह्या लोकांचं पुनर्वसनही केलं जातं. हे ऐकून आनंद वाटला आणि आजचा दिवस फार सार्थकी लागला असं मला वाटतं. धन्यवाद.
मी सुवालाल शिंगवी. आजचा दिवस म्हणजे फार विशेष आहे, कारण माझ्या परिवारातील पुण्याचे रमणलालजी लुंकड ज्यांचं लक्ष आज अमृतवाहिनीवर गेलं आणि अमृतवाहिनीमध्ये जे माझे सगळे साथीदार काम करतायत, संजू, माझा मुलगा संजू, हे सगळं पाहत असताना अत्यंत मानवतेचं मोठं महान कार्य इथे चालतं आहे आणि हे पाहण्यासाठी माझे व्याही संजयजी गटागट हे पण आज इथे आले आहेत आणि ह्या सर्वांना हे पाहून त्यांचे पण हृदय भरून आले. असे एक जिवंत मोठ्या कामाला आज आणखीन चालना मिळाली आणि दिलीप गुंजाळ त्यांची टीम हे जे आज काम करतायत त्यांना बी आज खूप स्फुरण आलं आहे का आम्ही जे काम करतो आहे ते खरोखरच फार महान आहे. आज आम्हाला त्याची पावती मिळाली असं त्यांना बी आनंद होतो आहे.
हां, बोला.
अमृतवाहिनी ग्रामविकास मंडळ संचलित मानव विकास प्रकल्पाला आज भेट देऊन खूप आनंद झालेला आहे. मन व घर हे दोन्ही हरवलेल्या लोकांच्या उत्थानासाठी, त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी केलेले जे काम आहे ते खरोखर उल्लेखनीय आणि प्रेरणादायी आहे. आणि सोबतच शिंगवी परिवार, लुंकड परिवार यांनी आज जे दातृत्वाच्या भूमिकेतून अशा या निराधार लोकांसाठी जी इमारत बांधण्यासाठी त्यांनी जे त्यांचा सहयोग नोंदवलेला आहे तो सुद्धा सगळ्यांना प्रेरणादायी आहे. या परिसरामध्ये येऊन खूप आनंद झालेला आहे आणि काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा आणि ऊर्जा यातून मिळालेली आहे. मी या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो की आपणसुद्धा या प्रकल्पाला अवश्य भेट द्यावी आणि यथाशक्ती सहयोग या प्रकल्पामध्ये द्यावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.